महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आपण सर्व गोडी गुलामीने साजरा करतो. आज जमलेले सर्व व्यासपीठावर मान्यवर असतील, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी असेल, सर्वांचं नाव घेणं अगदी उचित आहे, पण आयोजकांचा आदेश दोन मिनिटात ऐकायचं. सन्मान्य व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेले माझ्या सर्व माता भगिनींना मी आज सर्वप्रथम ह्या महामानवाच्या युगपुरुषाच्या परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गुरूंच्या, दलित बांधवांच्या गुरूंच्या मी या जयंतीच्या शुभेच्छा देतो. एका दाण्याचे शंभर दाणे करणारी ही गोरगरीब जमात आणि शेतकरी जमात आज आपल्या ह्या व्यक्तीने, ह्या महामानवाने आपल्याला ह्या धर्तीवरती माझ्या माता भगिनींना सावित्रीबाई फुलेंनी पुनर्जन्म दिला. माझी सावित्रीबाई लढली नसती तर डॉक्टर, इंजिनियर आणि कलेक्टर माझ्या माता भगिनी झाल्या नसत्या. माझी खानदेश रत्न, खानदेशची पुत्र आपली प्रतिभाताई पाटील जर राष्ट्रपती बनू शकते, ते कोणाच्या कलोकमलांनी, कोणाच्या दिव्यदृष्टीने बनली? फक्त आणि फक्त आमच्या सावित्री आईच्या. परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदैव ह्या महामानवाला गुरु मानतात. फक्त माझी एवढीच एक विनंती असेल, आज मोजके असतील, बोटावर मोजके इतका समाज इथे जमलेला असेल, माझा हा संदेश फार भुजबळ साहेबांपर्यंत असेल. त्या पुण्यामध्ये त्या भिडेवाड्यामध्ये जाऊन फक्त आणि फक्त त्या भिडेवाड्याची परिस्थिती बघा आणि पटापट त्यांनी ते नियोजन करून काहीतरी तिथे केलं पाहिजे असं तरी मला वाटतं. युट्यूबला बघितल्यानंतर कुठेतरी काहीतरी या छातीवर बिलकुल कर्दळ कोसळते आणि अक्षरशः त्या वाड्यावरच्या भिडेवाड्यामध्ये पहिली माझ्या मुलींची शाळा काढणारे माझे विश्ववंदनीय महात्मा ज्योती, महात्मा क्रांती, महात्मा ज्योतिबा फुले, आमच्या गोरगरिबांचे मायन आई सावित्रीबाई फुले यांच्या इतिहासाला जर पुढे जपायचं असेल आणि जिवंत ठेवायचं असेल तर माझी एकच विनंती असेल की ही क्रांती जर इथून सुरू झाली तर तिथपर्यंत जाईल. एवढीच माझी विनंती असेल की फक्त भिडेवाडा याच्याकडे दुर्लक्ष न करता त्याचं काहीतरी सुशोभीकरण झालं पाहिजे, त्याच्याबद्दल विचार झाला पाहिजे. मी एक माजी सैनिक होण्याच्या नात्याने त्रिदल सेनेच्या वतीने ही विनंती ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी इथं मंचावर असतील यांना फक्त माझी एवढी कळकळीची विनंती असेल. आणि सदैव तुम्ही मला सांगा, अकरा अकरा एप्रिल आणि चौदा एप्रिल गुरु शिष्यांची जयंती याच पावन महिन्यात येत असते. मी जातो शतशत नमन करतो आणि सर्व आयोजकांनी मला एक दोन शब्द बोलण्याचा मौका दिला. माझा छोटासा आणि एवढाच प्रश्न असेल, महाजन साहेब सर्व मंचावर असतील, समाजाचे कर्ते धर्ते उमेश आबा असतील, फक्त साहेबांपर्यंत हा एक मेसेज की भिडेवाड्याची परिस्थिती आजची जर बघितली तर खूप खराब आहे. काम जर चालू झालं असेल तर निश्चितपणे सांगतो ते काम थांबणार नाही. जसा आमचा शिक्षणाचा रथ माझ्या आई वडिलांनी या संपूर्ण.